मित्रांनो, माहीत आहे का तुम्हाला हा पट्ट्या कोण आहे? हा पट्ट्या आहे जालन्यातला, अंबडमधला. या पट्ट्यानं काय कामगिरी केली आहे? 10वीत 100पैकी 35 गुण मिळवलेत. एका विषयात नाही, सहाच्या सहा विषयात, प्रत्येक विषयात 35 मार्क, प्रत्येक विषयात काटाव पास झालाय हा गडी. आणि ह्याचा आनंद व्यक्त करण्यासाठी ह्याच्या मित्रांनी काय केले, त्याची गावातनं मिरवणूकसुद्धा काढली आणि सत्कार बी केलाय. याची ही कामगिरी बघा. याचं नाव आहे साईप्रसाद खेडकर. आणि आपण 10वी पास झालो म्हणून गड्याला आनंद बी खूप झाला आहे. त्याच्या पुढील वाटचालीसाठी आपल्याकडून बी शुभेच्छा देणार त्याला. कमी मार्क मिळली म्हणून बरेच जण नाराज झालेले आपण बघतो, पण काटावर पास झाला तरी गड्याला आनंद खूप आहे. आणि पुढील वाटचालीसाठी बावड्या तुला शुभेच्छा. धन्यवाद.